तुम्हाला सुद्धा जेवणानंतर काही गोड खायला आवडतं का? तर हा खजूर ड्रायफ्रूट रोल तुम्ही नक्की ट्राय करा. यात omega 3 आणि B12 भरभरून आहे, ज्याने स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढण्यासाठी खूप मदत होते. हा खजूर dry fruit roll is a very known brain food. त्यामुळे मुलांना तर नक्की आवर्जून द्या, वर्षभर खाऊ दे, पण परीक्षेच्या दरम्यान तर आवर्जून खाऊ दे. जे अक्रोड, बदाम, चिया सीड्स, तीळ, जवस आहेत, हे गळणारे केस, डल स्किन, सांधेदुखी ह्यावर सुद्धा चमत्कारिकरित्या काम करतं. सविस्तर रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि लिंकही दिलेली आहे, नक्की बघा. ह्या रोलमध्ये कुठलेही साखर किंवा गूळ वापरलेला नाही. हा सकाळी एकदा खाल्ला की बराच वेळ पोट भरल्यासारखं राहतं आणि दिवसभराची एनर्जी मिळते. त्याच्यामुळे डाएट कॉन्शियस लोकांनीसुद्धा हा अगदी आवर्जून खावा. ही रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, कमेंट करा कशी वाटली. पुन्हा भेटू.